सो नमस्कार. अनेक वर्षापासून काँग्रेस पक्षासाठी काम करणारे मुख्तार शेख सर माझ्यासोबत आहेत आणि कसबा मतदारसंघातून ते इच्छुक आहेत. शिवाय मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व मिळावं म्हणून ते नेहमी हट्ट करत असतात. आता ह्या विधानसभेमध्ये त्यांचे काय काय पाच महत्वाचे मुद्दे असणार आहे? जर ते विधानसभेत निवडून गेले तर कसबा मतदारसंघाला ते काय देणार आहेत आणि शिवाय ते राजकारणात कसं आले या सगळ्यांवरती ते चर्चा करणार आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
राजकारणाकडे कसं वळालात, सगळ्यात पहिले आपण ते जाणून घेऊया.
राजकारणमध्ये तसं बघितलं, शालेय जीवनामध्ये जे घडामोडी आपण पाहत होतो, माझे वडील ते स्वतः काँग्रेसचं डिव्हिजन झालं होतं, विभाजन झालं होतं. त्यावेळेला नानापेठमध्ये ते आईस्क्रीमचा ठेला लावत होते. आपल्याला आश्चर्य वाटेल की त्यावेळी रवींद्र माळवदकर जे त्या ठिकाणी काँग्रेसचं स्थान होतं, ते काम करत होते, त्यांच्यावर अमीनुद्दीन पेनवाले, आमचे सर्व नेते त्यावेळी काम होते. आणि गोरगरीब हा काँग्रेस इंदिरा गांधी बरोबर आला आणि श्रीमंत जो वर्ग होता तो RS Congress बरोबर म्हणता येईल किंवा रेड्डी काँग्रेस म्हणून त्यांच्याबरोबर गेला. तर सर्व गरीब एकत्र येऊन ह्या काँग्रेसला चालना देत होते. त्यावेळेला पासून माझे वडील घरी सांगत होते, अरे असं आहे आणि तसं आहे. मग शालेय जीवनामध्ये सगळं असताना मग आम्ही आपोआप काँग्रेसकडे जॉईन झालो. मग काँग्रेसची पहिली इलेक्शन मला चांगलं आठवतं, उल्हास काळोखे हे लढत होते. त्यांना आमच्या भागात आमच्या शहीद अब्दुल हमीद तरुण मंडळाने त्यावेळेचे सुन्नूबाई, फकीरबाई, सत्तार मामू, त्याच पद्धतीने दिलावर इनामदार, ही सर्व जे मंडळी होती ते काँग्रेसचं प्रामुख्याने काम, त्यांच्याबरोबर मी पण भिंती रंगवणे, स्लिपा वाटणे, हे जे काय कामं मी करत होतो. त्यानंतरच्या काळामध्ये मग मी आपले नेते म्हणजे मंडई गणपतीचे सर्वसर्वा तात्यासाहेब थोरात यांची पोटनिवडणूक लागली. त्या पोटनिवडणुकीमध्ये फार जोमाने मी काम केलं. त्यावेळेला प्रकाश डेरे, ही सर्व मंडळी, अख्ख्या पुण्याची मंडळी या पोटनिवडणुकीत पुण्यात आली होती. ते काही मंडळी कागदीपुरा भागात थांबली होती, ते माझं काम बघत होते. मला त्यांनी ते प्रोत्साहनच दिलं त्यावेळेला, अरे एवढं चांगलं काम करतोय तू, नगरसेवक होशील. ते माझ्या भागातले कार्यकर्ते सगळे ऐकलं, त्यांनाही वाटलं की आपला कोणतरी प्रतिनिधी व्हावा. मग माझ्या पाठीमागे तू मुख्तार आता पुढे चाल. मग मी ते सुरू केलं तात्याच्या. मग तात्यांनी मला, तात्याचा असा दरारा होता या शहरामध्ये, कोणी त्यांना भेटायला सुद्धा घाबरत होते, आदरयुक्त दरारा होता. पण ते तात्या मला घरामध्ये घेऊन जायचे, सगळे मदत करायचे, विकासाबद्दल बोलायचे, मला आनंद मिळाला. त्यानंतरच्या काळामध्ये मला एक राजकीय गुरु भेटले, ते म्हणजे शांतीलाल सुरतवाला.
त्यांच्याबरोबर दत्ता सागरे, बाळासाहेब मारणे हे असे ताकदवान कार्यकर्ते होते आणि आम्ही सर्व शून्यातूनच येतो, म्हणजे कष्टकरी होतो आम्ही, तर हे आम्हाला मदत करायचे. आणि बाबू गेनू गणपतीच्या काळात आम्ही रात्रंदिवस तिथेच असायचो, त्यामुळे बाबू गेनूचे सर्व कार्यकर्ते ठाम रे मुख्तार लढ, आम्ही तुझ्या पाठीचे. एक बाहेरून पाठिंबा, एक ताकद जेव्हा मिळते आपण काम करणाऱ्या कार्यकर्त्याला, तो आपोआप तो हिंमत करतो. आणि मी हिंमत केली 92ला आणि सर्व लोकांनी आमच्या भागातले सर्व जाती धर्माचे, विशेष म्हणून या भागामध्ये 12 बलुतेदार आहे. आपण प्रामुख्याने मी मुस्लिम समाजाचा असलो तरी या ठिकाणी चर्मकार बंधू होते, कुंभार बंधू होते, याबरोबर दलित समाज, बौद्ध, मातंग, कन्नड समाजाचे आणि संख्या सर्व होते, मराठा समाजाचे बंधू होते. या सर्वांनी मला पाठिंबा दिला आणि काही नसताना सुद्धा मला त्यांनी ताकद दिली आणि मी या इलेक्शनमध्ये निवडून आलो. ज्या दिवशी निवडून आलो त्या दिवशी शांतीलाल सुरतवाला ते माझ्या घरी आले. आमच्या समाजाचे लोक बरोबर होती. ते म्हणले मुख्तार आपल्याला काँग्रेस बरोबर, म्हणलं आम्ही काँग्रेस बरोबर, चला. आम्ही त्यांच्याबरोबर सुरेश कलमाडी यांच्याकडे गेलो. तिथं काय सहाय्य करायच्या होत्या सहयोगी सदस्य म्हणून, त्यावेळेला माझ्या माहितीमध्ये 21 अपक्ष नगरसेवक निवडून आले होते. त्यामध्ये अभय छाजेड, आबा बागुल, अरुण धिंदिमे, माझे सहकारी मित्र जयंत भोकरे, ही सर्व मंडळी आम्ही एकत्र तिथं आमची ओळख झाली, आम्ही काम करायला लागलो आणि पक्षाची धुरा वाहत गेलो. त्याच्यानंतर येणारा प्रत्येक इलेक्शनमध्ये काँग्रेस, मग कोणी असू द्या, काँग्रेसच्या उमेदवाराला मदत करत होतो, काम करत होतो. आणि हे करत असताना आमच्या भागातून 5 वेळा आमदार राहिलेले गिरीश बापट यांना तर मी सलाम करतो. विरोधक असला तरी तो माणूस अर्धा काँग्रेसचा होता. कधी पाठीवर हात ठेवणे, चर्चा करणे, आम्ही त्यांच्या विरोधात काम केलं, परंतु कधी त्यांनी मनात आणलं नाही. अशी राजकीय माणसं आता या समाजामध्ये, या विविध पक्षामध्ये राहिली नाही, ते दुःख होतं. त्यानंतरच्या काळात मग आम्ही काम करत गेलो. मग तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल की सुरेशभाई कलमाडी सर्व सर्व पुण्याचे होते, पण त्यांनी पक्ष सोडला, मी नाही सोडलं, मी काँग्रेस बरोबरच राहिलो, त्यांच्या विरोधात काम केलं. आणि त्यावेळेला तुपे साहेब यांना आम्ही निवडून आणण्यामध्ये आमचा बी वाटा होता. असं एक शहरामध्ये वातावरण काँग्रेसच्या बाजूने राहिलो. आणि विविध मग नेते आमच्या इथनं ज्या वेळेला शांतीलाल सुरुवात झाल्यानंतर अण्णा थोरात राहिले. अण्णा थोरात नंतर मला चांगला संजय बालगुडे, सतीश देसाई, तुम्हाला रोहित 2 वेळा, आणि मग आता यावेळेला धंगेकर आले होते पक्षामध्ये, त्यांना मदत केली. म्हणजे पक्ष आम्ही कधी इकडं तिकडं करायचं, पक्षाचे ध्येय धोरणानुसार काम, पण व्यक्ती बी त्या पक्षाच्या बरोबर राहायला पाहिजे असा मत जो नेता होतो तो, असं आमचं वाटचाल चालू झाली. काम करत इतके वर्ष, 40 वर्ष कधी निघून गेली ते कळलंच नाही.
काम करत गेलो, काम करत गेलो. ज्या वेळेला पाठीमागं समाजाच्या बघतो, समाजाचे जे विचारवंत आहे, आमचे मौलवी आहे, कार्यकर्ते, अरे तुम्ही यार 40 वर्ष झाले तुम्ही काहीच करत नाही. अमीनुद्दीन चाचा नंतर या शहराला मुस्लिम चेहराच नाही मिळाला. म्हणजे शहराध्यक्ष नाही दिलं ना, महाराष्ट्राच्या बॉडीवर दिलं सर ना, कुणी आम्हाला आमदारकी दिलं ना, MLC दिली. तुम्हाला आश्चर्य वाटेल, या शहरामध्ये अनेक जणांना MLC मिळेल. मग ते सामाजिक जातीचा निकष काढला, बौद्ध समाजाचा म्हणून रणपिसे साहेबांना मिळाली, दोन ब्राह्मण म्हणून गाडगे साहेबांना मिळाली, मोहन जोशी व्यापारी मंडळाचे आहेत त्यांना मिळाली, दीप्तेश्वरी बाळे त्यांना मिळाली, अनेक लोकांना दिलं. अरे मुस्लिम समाजाने काय घोडा मारला का तुमचा? फक्त आम्ही काय तुम्हाला मतं द्यायची का? असा जेव्हा समाज आम्हाला प्रश्न विचारतो तर आम्हाला दुःख होता, वेदना होतात. ज्या देशाचे आमचे नेते राहुल गांधी होते, डरो मत और डराओ मत, आम्ही न डरणारीच लोक आहोत, कधी कुणाला घाबरत नाही. कारण राजकारणामध्ये पैसेसाठी वाहून घेणारी लोक हे घाबरणार. आम्हाला पैसेच नको ना, आम्हाला काम पाहिजे, या शहरामध्ये शांतता पाहिजे, सुव्यवस्था पाहिजे. आता जसं तुम्ही सांगितलं की या शहरामध्ये काय तुमचं, तुम्ही आमदार झाले तर करणार, माझं प्रामुख्याने या शहरामध्ये आपण आरोग्याच्या बाबतीत विचार केला पाहिजे की या ठिकाणी कचऱ्याचं विघटन सरळ होत नाही कसबा पेठेमध्ये. प्रामुख्य वाडा संस्कृती या कसबा पेठेतच आहे, दुसऱ्या कोणत्याही मतदारसंघामध्ये वाडे नाही. कसबा आज जे प्रॉपर राहणारी या कसबा पेठेची मंडळी सोडून सिंहगडला गेले, कोथरूडला गेले, कोणत्याही जाती धर्माचे असून द्या, हे मंडळी गेली, त्यांना वेदना होत असेल, त्यांच्या बापदादाचा वाडा, बापदादा तिथं राहत होते. हे मुख्य वारसा छत्रपती शिवाजी महाराजांचा कसबा, आई जिजाऊचा कसबा, ह्या ठिकाणी त्यांना इकडनं जावं लागलं. त्यांच्या मनामध्ये जी वेदना आहे, काय वाडे अजून मी डेव्हलप होऊ शकत नाही. आता मध्ये काहीतरी चालू होतं की बाबा SRA मध्ये काय वाडे डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला, याच भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी शहराचं नुकसान होतंय, SRAचं नुकसान म्हणून त्यांनी अडवले. तर आश्चर्य वाटतं आपल्याला, ते ह्या भागातल्या राहणाऱ्याला कुठे जाणार? आपल्याला या शहरामध्ये त्यांना जागा दिली पाहिजे. त्यानंतर आरोग्य, ट्रॅफिकचा प्रश्न झाला, सर्वात मोठा पार्किंगचा प्रश्न आहे. आज बघा आपण या शहरामध्ये आपण रस्त्याने जाऊ शकत नाही, आपण जाऊ शकत नाही असे रस्ते. मग हे रस्ते स्वच्छ झाले पाहिजे, मोठे झाले पाहिजे, त्यासाठी जे काय करायचं आहे ते केलं पाहिजे. ते राज्यकर्ते म्हणून ज्यांची जबाबदारी आहे त्यांनी गेले 30-40 वर्ष काही केलं नाही म्हणून हे परत वाढत गेलं. जर परमेश्वर कृपेने आपल्या सर्वांच्या नागरिकांच्या आशीर्वादाने आणि काँग्रेस पक्षाने जर मला साथ दिली, मला विधानसभेचं तिकीट दिलं, मी निवडून आलो, तर या प्रश्नावर प्रामुख्याने माझी नजर राहील. त्यांच्यासाठी जे काय करता येईल ते करेन. त्याच पद्धतीने मी सांगू इच्छितो, आमच्या या शहरामध्ये नेतृत्वाची फार मोठी पोकळी झालेली आहे. ज्यांना ज्यांना पक्षाने भरपूर दिलं, ते एक तर पक्ष सोडून गेले किंवा पक्षामध्ये स्वतःची मक्तेदारी किंवा ते संस्थानिक म्हणतात ना, ते गल्लीबोळाचे संस्थानिक आहे. ते फक्त 4-5 कार्यकर्ते घेतात आणि ते मी नेता आणि काँग्रेसच्या ध्येय धोरणाच्या विरुद्ध जातात. मग अशा लोकांना नेतृत्व मानण्यापेक्षा तरुण नेतृत्व या ठिकाणी येत आहे. मग अरविंद शिंदे आमचा शहराध्यक्ष आहे, अत्यंत जोमाने काम करतोय, त्याला साथ दिलं पाहिजे. त्याच पद्धतीने श्रेष्ठ नगर सेवा आमदार खासदार बाळासाहेब शिवरकर आहेत, आनंद गाडगीळ आहेत. आणि या शहरामध्ये ज्या आमच्या पक्षात म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आदरणीय वंदनाताई चव्हाण हे बुद्धिजीवी लोक आहे, म्हणजे हे फ्रंटवरती जाणारे लोक आहे. एखाद्या विषयावर त्यांनी हट्ट धरला तर ते पूर्ण करते, अशी ते व्यक्तिमत्व आहे. त्याचा सुद्धा मला पाठिंबा आहे. मग या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल ज्या काँग्रेसचे जेवढे नगरसेवक आहे, मग तुम्ही बुवा नरवडे घ्या, जयसिंग भोसले घ्या, आंदेकर घ्या, किंवा त्यानंतर PMTचे चेअरमन बाळासाहेब मारणे, बाळासाहेब मानकर, तुम्हाला म्हणतो संजय बालगुडे आमचा युवक नेता आहे, या शहराचं नाही महाराष्ट्रामध्ये तो काम करतो, तो सुद्धा माझ्या पाठीशी आहे. कारण तो म्हणतो नाही काँग्रेसच्या विचारधाराचा माणूस, जो काँग्रेसच्या विचारधाराचा आहे त्याला दिलं पाहिजे, तरच काँग्रेस टिकेल. विचारधारा टिकेल तर काँग्रेस टिकेल. आयत्या बिळावर नागोबा येतात, सत्ताचे पदं भोगतात, पदं मिळाले की ते मस्तीला येतात आणि आपलं स्वतःचं वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. जे आपली आयडिओलॉजी आहे त्याला सोडून काम करतात. सर्व धर्म समभाव ही तत्व काँग्रेसची आहे. काँग्रेस यापासून कधी दूर गेलेली नाही आणि आम्ही सुद्धा त्या तत्वावर चालणारी लोक आहे. मला ज्या वेळेला मी गणपती मंदिरात फिरतो, त्यापासून गणपती मंदिरात जातो, अनेक मंदिरामध्ये माझे आता तुम्हाला सांगायला आमचा स्टॉल असायचा, आता देवी बसणार आहे चत्तरसिंगीमध्ये आईस्क्रीमचा, माझे वडील, मी, माझा भाऊ, आम्ही सगळे कष्ट करायचो. रात्रभर तिथं आईस्क्रीम विक्री व्हायची आणि आमचं उपजीविका चालत आली आणि आम्ही कष्टकरी लोक आहोत. आजपर्यंत आम्ही कष्टाने आमचं जीवन हे करतो. माझे मुलं बाळं सांभाळतो, माझी बायको, माझे आई वडील, हे सर्वांचा आशीर्वाद घेऊन आज आमचे हॉटेल्स लाईनमध्ये आम्ही आलो. चांगल्या पद्धतीने हॉटेल चालली, मला भरपूर खाऊन पिऊन सुखी आहेत. पण या समाजासाठी काय देणं आहे, या पक्षासाठी काय देणं आहे, हे देणं असताना काय त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. तर एक व्यक्ती म्हणून मुख्तार शेख म्हणून अपेक्षा आहे, ते झाले नाही झाले गोष्टी, पण जेव्हा समाज म्हणून मागणी करतो की या समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, तर ठामपणे काँग्रेस पक्षाने आणि आम्हाला तिकीट द्यायलाच पाहिजे. विशेष मी आभार यासाठी मानतो आदरणीय शरद पवार साहेबांचं. आम्ही त्यांना भेटलो, त्यांनी फार आपुलकीने आमचं हे केलं आणि त्यांचे आमचे जुने परिचय, रक्तदान 12 डिसेंबर, त्यातून आम्ही निर्माण झालेले कार्यकर्ते आहोत. शांतीलाल सुरतवाला, अंकुश काकडे, आम्ही रक्तदान येतो त्यावेळेला या बाजूला बाळासाहेब मारणे बरोबर आम्ही दत्ता सागरे, शांतीलाल सुरत, या बाजूला अंकुश काकडे, दीपक मानकर असे एक मोठी ग्रुप होता. दोघांमध्ये आमची शर्यत असे, सर्वात जास्त रक्तदान कोण करेल याच्यावर होती. आज आपण बघतो शर्यत कशावर आहे? हमरी तुमरीवर, पैशावर, जातीवर, धर्म, टेंडर्स.
टेंडर्स कुणाला मिळतात?
हा, तुम्ही म्हणता ते योग्य आहे की आज या शहरामध्ये आपण बघतोय जे कायद्याची चौकट मोडून सर्व काय चाललंय. या मिंदे सरकार आहे म्हणतात ज्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्या सरकारच्या हातात आहे महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका. हे महानगरपालिकेचं पूर्ण वाटोळं केलेलं आहे. गेली 3 वर्ष नगरसेवक नाही. तर अरे येऊ दे ना, तुमच्या पक्षाचे निवडून द्या. तो नगरसेवक तो आपलं कर्तव्य बजावत असतो, त्याला नागरिकाची डायरेक्ट संबंध असतो. तुम्ही त्या नगरसेवकाला पण थांबवून टाकलं. म्हणजे काँग्रेसचे निवडून द्या, भारतीय जनता पार्टीचे, आता राष्ट्रवादीचे, अपक्ष, जे काय कोणत्याही पक्षाचे असतात त्यांची बांधिलकी नागरिकाशी असती. आज या ठिकाणी बांधिलकी राहिली नाही. त्यामुळे महानगरपालिकेत काय काळा कारभार चालू आहे आपल्याला कानावर येतो तो आश्चर्य. 100 ते महानगरपालिकेचं पूर्ण वाटोळं केलेलं आहे. गेली 3 वर्ष नगरसेवक नाही. तर अरे येऊ दे ना, तुमच्या पक्षाचे निवडून द्या. तो नगरसेवक तो आपलं कर्तव्य बजावत असतो, त्याला नागरिकाची डायरेक्ट संबंध असतो. तुम्ही त्या नगरसेवकाला पण थांबवून टाकलं. म्हणजे काँग्रेसचे निवडून द्या, भारतीय जनता पार्टीचे, आता राष्ट्रवादीचे, अपक्ष, जे काय कोणत्याही पक्षाचे असतात त्यांची बांधिलकी नागरिकाशी असती. आज या ठिकाणी बांधिलकी राहिली नाही. त्यामुळे महानगरपालिकेत काय काळा कारभार चालू आहे आपल्याला कानावर येतो तो आश्चर्य. 100-100 कोटीचे बजेट नसताना बजेट टेंडर न काढता त्याला काम देतात आणि तो काम होतो का नाही होतो त्याच्यावर कुणाची बी नजर नाही. आता जे सोशलिस्ट आहेत ते बघतात, बोलतात, त्यामुळे थोडंफार वर्तमानपत्रामध्ये येतं, व्हॉट्सअपवर येतं की असं चाललंय तसं, म्हणजे सगळे तेरी भी चूक मेरे मिल के खाओ. आणि या महानगरपालिकेला सगळे मिळून खात आहे. हे सगळं थांबवायचं असेल या भारतीय जनतेचं, त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या जनतेचं आणि पुणे जनतेचं हित कशात आहे हे जनतेनेच ओळखलं पाहिजे. जनतेने त्याच व्यक्तीला, त्याच पक्षाला, त्याच उमेदवाराला मत दिलं पाहिजे. आयडिओलॉजी काय, जो माणूस या माणुसकीचा विचार करतो, सर्व धर्म समभाव मानतो, सर्वांना बरोबर घेऊन जातो, असंच नेतृत्व या ठिकाणी नवीन सुद्धा निर्माण झाले पाहिजे. आणि माझी हात जोडून पुणे शहरातल्या नागरिकांना विनंती आहे, काँग्रेस पक्षाने, विकास महाआघाडीने जर मला तिकीट दिलं, या कसबा पेठमध्ये आपली साथ अत्यंत गरजेची आहे. कारण एक नवीन पर्व आपण सुरू करू. बापटांनी या ठिकाणी एक पर्व सुरू केलं होतं, तेच धर्तीवर एक चांगलं पर्व आपण या ठिकाणी निर्माण करू असं मला वाटतं. तर माझी पुणेकरांना हात जोडून परत एकदा विनंती आहे की आम्ही मला सहकार्य करा.